नमस्कार, मी रणजित निंबाळकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण पारे या ठिकाणी चाललो आहोत आणि आज गाडीत बघा नवीन व्यक्ती आहेत. हे आदेश लाळगेत, आपल्या गब्बर आठशेचे मालक. त्याच्यानंतर ना हा सगळ्यांना माहिती आहे, आत्ताच खऱ्या अर्थानं नानांचा खरा वारसदार अं, म्हणून ज्याला ओळखलं जातं तो मुशरफ ड्रायव्हर, ज्यानं आता घरणिकीचा राजा असू द्या, मथुर असू द्या, एवढी नामवंत बैल हाकली आणि खऱ्या अर्थानं एक नंबर आणि दोन नंबर करून दिला, त्याबद्दल त्याचं देखील मनापासून अभिनंदन. पलीकडे रोहित आहे, दांड्या भाय म्हणून ओळखतो आपल्या सर्जा सुंदरचा सुट्टी मकर, आणि यांची ओळख करून देण्याची महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्राला गरज नाही आहे, कारण हे आहेत अं, आमचे लाडके महाराष्ट्राचे ए वन सुट्टी मेकर. तर अं, तुषार साबळे. व्हिडिओ सुरू करतो. आज पाऱ्याचं भव्य दिव्य असं मैदान होतंय आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातलं एक नामवंत मैदान म्हणून या मैदानाकडे पाहिलं जातं. नामवंत मैदान म्हटल्यानंतर नामवंत बैल येणारच आणि आजचं मैदान खऱ्या अर्थानं एक उत्कृष्ट मैदान होणार आहे, पारदर्शक मैदान होणार आहे आणि चांगल्या पद्धतीचं मैदान होणार आहे. आजच्या मैदानाला महाराष्ट्रातील सर्व नामवंत बैल येतील. आपला सर्जा येणार आहे, सुंदर येणार आहे, अं, सप्तहिंद केसरी बकासूर येणार आहे, बिंजोडचा बादशाह मथुर येणार आहे, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी असलेला घरणिकीचा राजा येणार आहे. बरेच म्हणजे जी जी महाराष्ट्रातील नामवंत बैल आहेत ही सगळी आजच्या मैदानाला येणार आहेत. मैदानाला येणार म्हटल्यावर मैदानात चुरस तर असणारच, कारण ज्यावेळेस टॉपची बैल एकत्र येतात त्यावेळेस चुरशीचे मैदान होतात. गटाला चुरशी नसतात, कारण काय करतात ही टॉपची जी बैल असतात तर ही गट अं, बघून खेळतात. म्हणजे काय करतात की हा याची गाडी निघू दे, त्याची गाडी निघू दे, याच याची गाडी निघू दे, मग आपली गाडी काढू, अशा पद्धतीची हे असतात. त्याच्यामुळं हे मोठी मालकं असतात ना, हे दिसतात असे नसतात, खूप विचार करून खेळतात. म्हणजे गटात गाडी कोण कोणाच्या मोठ्या गाडीत झोपत नाही, अपवाद असतो आपणच, कारण आपण कुठलं बैल कुठलाही असला आप गटात गाडी झोपायची म्हणजे झोपायची, ठरलं की ठरलं आणि त्या पद्धतीने आपण खेळत असतो. त्याच्यामध्ये आपली कोणत्या बैलाविषयी ईर्ष्या वगैरे नसते. एक स्पर्धा राहावी, एक चांगल्या पद्धतीची स्पर्धा जर पाहायला मिळाली तर प्रेक्षकांना पण ते बरं वाटतं. आणि आपण कोणत्या बैलाचे, महादेवाच्या नंदीचे विरोधक नाहीत, सर्व नंदी सारखेच असतात. मात्र एक काही नंदी आहेत की ज्यांच्याकडे स्पीड जास्त आहे म्हणून आपण त्यांना टॉपचे नंदी म्हणतो, बाकीचं काही नाही. कारण ज्याच्या स्पीडवरनं, कारण इथं स्पीडला व्हॅल्यू आहे, ज्या बैलाचा स्पीड चांगला त्याला चांगल्या पद्धतीनं मानलं जातं. आणि जी बैल महाराष्ट्रात आत्ता नाम नावं करतायत त्या बैलांचं स्पीड आहे म्हणून त्यांचं नाव आहे. कारण ज्याचा बैल पळतो त्याचंच नाव होत असतं या क्षेत्रात, ज्याचा बैल पळत नाही त्याचं नाव होत नाही. मात्र प्रत्येक जण या महादेवाच्या नंदीची सेवा करत असतो आणि त्याला त्याचं फळ मिळत असतं.
आज मैदानाला कोण कोण येणार आहे? आपला सर्जा आठ पाचशेचा पायरा आहे वाटेगावच्या सर्जाबरोबर, ज्यानं वन बी एच केचं मैदान गाजवलं, कोळ्याचं मैदान गाजवलं, तांबव्याचं मैदान गाजवलं, असा वाटेगावचा सर्जा ज्यांच्या दावणीला होता मोठा लक्षा, असा मोठ्या लक्षाचे मालक उत्तम भाऊ यांचा वाटेगावचा सर्जा जो आहे त्याच्यावर आपल्या सर्जा सर्जाची गाडी पळणार आहे. आपला सुंदर कोणासोबत पळणार आहे? तर आपला सुंदर पळणार आहे आमचे आदरणीय मार्गदर्शक, ज्यांच्या वयाच्या निम्म वय माझं आहे, असे आमचे रेटऱ्याचे आनंदाप्पा यांच्या शाहीर बरोबर आपला सुंदर पळणार आहे. कारण त्या दिवशी पेडगावच्या मैदानामध्ये आप्पांनी विनंती केली की आपला शाहीर आणि सुंदर पळवा, आणि एवढ्या ज्येष्ठ माणसाच्या विनंतीला मान देणं हे मला बरं, म्हणजे विनंती धुडकावून लावणं हे माझ्या बुद्धीत बसत नाही. त्यांच्या विनंतीला आपण मान दिला आणि शाहीर आणि सुंदरची गाडी पळवायचं ठरलं. त्याच्यामुळं सर्जा आणि सर्जा पळणार आहे, वाटेगावचा सर्जा आणि आपला सर्जा पळणार आहे. मी माझं महत् भाग्य समजतो, कारण ज्या दावणीला या बैलगाडी क्षेत्राचा देव होता त्या दावणीला आज तो वाटेगावचा सर्जा आहे आणि त्या बैलावर पळायला मला मिळतंय, हे मी माझं भाग्य समजतो. त्याच्यानंतर आज बरेच नामवंत बैल येणार आहेत. सबंध महाराष्ट्राचा लाडका नव्हे तर सबंध हिंदुस्थानचा लाडका असलेला आमच्या मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्तहिंद केसरी बकासूर येतोय. बकासूरचा पायरा कोणासोबत आहे माझ्या माहितीनुसार, म्हणजे हे अंदाज असतात कारण अंदाजे माहिती आहे आपल्याला, तर पारे गावातला कुठला तरी नंद्या नावाचा खोंड आहे, तर नंद्या नावाचा खोंड त्याच्यासोबत आहेत बरेच बैलगाडी क्षेत्रातले जाणकार हितचिंतक असतात जे म्हणतात की बाबा आज तुम्ही गाडी झुपा, तर आज गाडी मोहिल मी झुपणार नाही तुझ्या गटात, कारण तुझ्या बरोबर जर ज्यावेळेस ताकदीचा बैल असेल ना तर त्यावेळेस मजा आहे रे झुपायला, आज झुपून काय मजा नाही. त्याच्यामुळं तो आज आदत खोंडाबर पळतोय, त्याच्यामुळं मला बरोबर वाटणार. जर माझं आज स्वप्न पूर्ण झालं तर लोक म्हणतील की बाबा रणजित सरांनी पायरा बघून गाडी झुपली, तर मी आज तुझ्या गटात गाडी झुपणार नाही, कारण तो आदत खोंडाबर पळतोय आणि मा तो पण चांगला पळतो मान्य आहे, पण कसं होईल जर मी आज गाडी गटात झुपली, गटात गाडी मारली तर परत तू म्हणशील की नाही सर माझा आज पायरा चांगला नव्हता, त्याच्यामुळं आज मी गाडी झुपणार नाही तुझ्या गटात, तू मस्तपैकी एकटा पळ गटात. तर बकासूर आणि पाऱ्याचा नंदा पळणार आहे आणि शिरसवडीची रायफल, बारीक ड्रायव्हर आत्ताच थोडासा शिरसवडीची रायफल आजारातून बरी झाली आहे, तर ती आमचे आदरणीय एम एम नाना यांच्या राजासोबत पळणार आहे, कारण ही गाडी सुद्धा खूप चांगली पळते. वन बी एच केच्या फ्लॅटला कडनं लागली होती गाडी आणि थोडीशी तिथून थोडासा एम एम नानाचा राजा अं, दचकवला दचकला म्हणतात आणि तिथून थोडासा कमी आला. मात्र अलीकडच्या कालखंडात आता चांगला परफॉर्मन्स द्यायला लागलाय. शिरसवडीची रायफल तर फॉर्ममध्येच आहे आणि पुन्हा एकदा आता चांगल्या पद्धतीनं पळायला लागलेली आहे, कारण थोडासा छातीत भरला होता बैल आणि दुसरा काहीतरी एक आजारातून तो बरा झालेला आहे. आणि आत्ताच होळची गाव इथं मैदान झालं, तिथे एक नंबर केला होता. त्याच्यामुळं शिरसवडीची रायफल आणि एम एम नाना पळणार आहे. आमचं साताराचं एक्सप्रेस हरिण कोणासोबत पळणार आहे हे अजून मला पण कळलं नाही. बलमा सरदारभर पळणार आहे का रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वर पळणार आहे अजून पण काय माहित नाही. पण अक्षय मोरे यांचे खूप निष्ठावान मित्र आहेत आमचे विजय मदने, त्यामुळे सरदार आणि बलमा पळले तर वावगं वाटून देऊ नका का सरदार बलमा आणि सातारचं हरिण पळतंय, सॉरी बलमा आणि रायफल पळते त्या दिवच्या सासवडच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी, हे पाहणं पण उत्सुक्याचं ठरणार आहे. त्याच्यानंतर ना अजून कोणती बैल पळणार आहेत? फाजीलराव पण पळणार आहे. फाजीलराव माणिकभर पळणार आहे. माणिक जो आता तुफान फॉर्म मध्ये आहे, तर तो माणिक आणि फाजील. विनोदाची गोष्ट सांगतो, दोन तीन मैदानामध्ये हे बैल जात आहेत, गटाला फेल होत आहेत, परत त्याच ठिकाणी गाड्या झोपतायत आणि परत चांगल्या पद्धतीने पळतायत. पण आज ते गटाला फेल न होता डायरेक्ट गटापासूनच पळणार आहेत. दैवत ला सलाम आहे, कारण जिथं जिथं तो माणिक असतो तिथं तिथं फाजील असतो. आणि दोन्ही मैदानात असं झाले, दोघांनी गट गटालाच फेल झाले, परत एकत्र झोपले आणि परत सेमीला पण फेल झाले. पण असू द्या, आज तुम्ही एकत्र पळताय, आनंद आहे. सगळे चांगल्या गोष्टी जुळून आलेल्या आहेत. बावऱ्या कोणासोबत पळणार आहे, कारण बावऱ्या बऱ्याच दिवसापासून मैदानात नव्हता, पायाला काहीतरी दुखापत झाली होती, शेवळ्याबा म्हणत होते. आणि त्या दिवशी सासवडच्या मैदानात पण खूप सुंदर पळाला होता. त्या दिवशी साक सासवडच्या मैदानात बहुतेक पाखऱ्यासोबत पळाला होता, पाखऱ्यासोबत मग ह्याला फुरसुंगीला पळाला होता बहुतेक पाखऱ्यासोबत. आणि आज बावऱ्या पळणार आहे जुळेवाडीच्या राजाबरोबर. जुळेवाडीचा राजा पण एक चांगला आत्ता नामवंत बैल आहे, पृथ्वीदादांचा आमच्या बैल आहे. पृथ्वीदादा सुद्धा एक आदर्श व्यक्तिमत्व आहे या बैलगाडी क्षेत्रातलं. त्यांच्यासारखा आदर्श व्यक्ती होणं नाही, कारण पृथ्वीदादांना ज्यांना ज्यांना जवळनं पाहिलंय त्यावरून त्यांचा स्वभाव कळतो. तर जुळेवाडीचा राजा आणि हे पळणार आहेत, बावऱ्या पळणार आहेत. त्याच्यानंतर अजून कोण पळणार आहे तर आज बहुतेक सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा असेल, आणि असला तर तो हरण्या सहाशे बावीस बरोबरच असेल, कारण त्या दिवशी मुळशीच्या मैदानात कडन या गाडीचा नंबर केला. लखन सगळ्यांचा आवडता आणि आता अलीकडच्या कालखंडामध्ये तुफान फॉर्म मध्ये असलेला आणि सध्या क्रमांक एक करतोय जिथं जाईल तिथं. मध्यंतरी मीच टीका केली होती की त्याच्यावरती अं, की सातारा छकडीत पळू पळून दाखवा. जबरदस्त पळा. जो पळतोय त्याचं कौतुक केलंच पाहिजे ना. आज लखन पळतोय तर त्याचं कौतुक केलंच पाहिजे. लखन आणि महबूबनं त्या दिवशी एक नंबर केला. आज लखन कोणासोबत आहे? आज लखन आहे आमचे वडकीचे बिग बॉस अमोल दादा यांच्या हरण्या बैलाबरोबर लखन आहे. त्याच्यामुळे लखन आणि हरण्या ही गाडी सुद्धा कशा पद्धतीने पळते हे पाहणं पण खूप उत्सुक्याचं ठरणार आहे. त्याच्यामुळे आज महाराष्ट्रातील सगळी नामवंत बैल येणार आहेत. त्याच्यामुळं आपणही या आणि या आजच्या शर्यतीचा आनंद घ्या. सर्जा सुंदर येत आहेत, ते पाहण्यासाठी पारेला या. भेटू पारेच्या मैदानात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.